विधानसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्लेल्या आणि उतरती कळा लागलेल्या राज्यातील काँग्रेस पक्षाची नव्याने बांधणी करण्यासाठी महाराष्ट्र काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदाची धुरा नुकतीच Harshvardhan Sapkale यांच्याकडे सोपवण्यात आली होती. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवीन प्रदेशाध्यक्ष Harshvardhan Sapkale यांनी मंगळवारी Tilak Bhavan येथे चार्ज घेतला. या प्रसंगी राज्य प्रभारी रमेश चिन्नी त्यांना ज्येष्ठ नेते मुकुल वासनिक, मावळते प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यावेळी उपस्थित होते. गेल्या काही वर्षामध्ये काँग्रेससह विरोधी पक्षातील प्रमुख नेते हे सातत्याने तपास यंत्रणेच्या कचाट्यात सापडताना दिसत आहेत. या कचाट्यातून सुटण्यासाठी बहुतांश नेत्यांनी भाजपवासी होण्याचा मार्ग निवडला होता. जे नेते भाजपमध्ये गेले नाहीत ते एकतर तुरुंगात गेले किंवा त्यांनी तडजोड करत शांत बसण्याचा पर्याय निवडला. हीच गोष्ट ध्यानात घेऊन काँग्रेस हायकमांडने कोरी पाटी असलेल्या Harshvardhan Sapkale यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे दिली आहेत. यावेळी त्यांनी काँग्रेस श्रेष्ठींचे आभार मानलेत.
माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आज पार्टीने खूप मोठा सन्मान केला आहे. बूथवर मतदारांच्या वोटर स्लिप वाटणे, बूथ एजंट म्हणून काम करणे, नंतरच्या प्रक्रियेत दोन वेळ जिल्हा परिषद सदस्य, विधानसभेचा सदस्य आणि गेल्या बारा वर्षापासून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचा विविध पदाधिकारी या नात्यानं मला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या मिळाल्या. दरम्यानच्या काळात सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात वेगवेगळी रचनात्मक आणि संघर्षात्मक कामं ही मला करता आली आणि कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना मी माझ्या घरातील पहिलाच राजकीय प्रक्रियेतील कार्यकर्ता आहे आणि अशा या परिस्थितीत प्रदेश प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी देणे ही आयुष्यातील एक सुवर्णाक्षरांनी नोंदवा असा क्षण आहे की या कार्यक्रमाला माझ्या पहिल्या राजकीय प्रवासाच्या दिवसापासून जे साक्षी आहेत, साक्षीच नव्हे तर त्याही पलीकडे बरेच काही आहेत, आणि इकडे भाऊ आहेत ज्यांच्याकडून मी पदभार स्वीकारत आहे आणि मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना त्यांच्या अत्यंत लाडका होतो आणि आज ज्यांच्याकडून पदभार घेत आहेत असे नानाभाऊ पटोले या ठिकाणी आहेत. आणि योग काँग्रेसच्या चळवळीतून रमेश चेन्नीथलाजींचं नाव म्हणजे एक अंगात उत्साहाचा संचार होत असणारे तत्कालीन युवक काँग्रेसचे खूप मोठे नेते आणि आमचे एक आयकॉन असणारे आदरणीय रमेश चेन्नीथला साहेब आज प्रभारी स्वरूपामध्ये खास माझा पदभार कार्यक्रमालाही हजर आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन देणारा काळ लाभणार आहेत ते आहेत. आता वैनगंगा आणि नळगंगाचा प्रकल्प, जोड नद्या, अशा दोन नद्या ज्या जोडल्या गेलेल्या आहेत, त्याचं एक वैनगंगेकडचं तो आदरणीय विजयभाऊ यांच्यासोबत पाच वर्ष मला विधान भवनात काम करता आलं, ते विजयभाऊ आहेत आणि अन्य सगळेच मान्यवरांच्या उपस्थितीत हे या ठिकाणी मला ही जबाबदारी स्वीकारतोय, त्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात ही जबाबदारीचं जाण आणि भान ठेवून ज्या शक्ती आज या देशाला तोडू पाहत आहेत, नवे नव्हे तर या देशात एक आपसात लढवण्याची एक फार चित्र, गंभीर चित्र निर्माण केलेलं आहे. ठेवून ज्या शक्ती आज या देशाला तोडू पाहत आहेत, नवे नव्हे तर या देशात एक आपसात लढवण्याची एक फार चित्र, गंभीर चित्र निर्माण केलेलं आहे. या जातीवादी शक्तींच्या विरोधात मी दोन हात सामना करेल आणि काँग्रेसची विचारधारा पुढे घेऊन जाईल.